सोशल मीडियावर मैत्री, ब्लॅकमेलिंगद्वारे लैंगिक अत्याचार, आरोपी अटकेत. आरोपी विरोधात लैंगिक अत्याचार तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल. शहादा येथे लैंगिक अत्याचार आणि ब्लॅकमेल प्रकरणात मोठी कारवाई. मालेगाव येथून शहाद्यात येऊन पुन्हा धमकी देणाऱ्या इसमावर नागरिकांच्या सतर्कतेमुळे त्वरित कारवाई. शहादा येथे 23 वर्षीय युवती सोशल मीडियाद्वारे मैत्री करून तिचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ तयार करून ते व्हायरल करण्याची धमकी देत लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी मालेगाव येथील 34 वर्षीय इसमास शहादा पोलिसांनी अटक केली. पोलिसांच्या माहितीनुसार 1.5 वर्षापूर्वी सोशल मीडियावरून ओळख झाल्यानंतर संबंधित व्यक्ती हा पीडितेला मालेगाव येथे एका हॉटेलमध्ये बोलावून तिच्यावर लैंगिक अत्याचार करत होता. त्यानंतर तिचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत तिला वारंवार त्रास देत असे. असे पीडितेने त्यांच्या आणि आपल्या कुटुंबाच्या बदनामीच्या भीतीने तिने ही बाब कोणालाही सांगितली नव्हती. मात्र संबंधित व्यक्ती पुन्हा शहादा येथे येऊन तिला धमकावत असताना काही नागरिकांनी हे पाहून पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन आरोपीला ताब्यात घेतले आणि त्यांचा मोबाईलमध्ये अनेक फोटो आणि व्हिडिओ आढळले. पीडितेच्या फिर्यादीवरून आरोपी विरोधात लैंगिक अत्याचार आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनंतर पीडितेच्या नातेवाईकांनी शहादा पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणात गर्दी केली आणि आरोपी विरोधात कठोर कारवाईची मागणी केली. उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार आणि पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला आहे. अशा घटनांमुळे समाजात संतापाची लाट उसळत आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर कायदे असले तरी त्यांची प्रभावी अंमलबजावणी आणि जनजागृती आवश्यक आहे. 24 live Maharashtra news bureau, Nashik, Shahada, Navapur.